नमस्ते म्हणत आहेत सीमाताई. कैलास दादा, शिवदादा, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शिवदादा, कैलास दादा, प्रताप दादा लढाई करता दोन दोन. कैलास दादा, प्रताप दादा लढाई करता दोन तीन मोबाईलवरून. हो का शिवादादा? खूप खूप धन्यवाद. आपल्याकडे एकाचा फोन आहे लाईकसाठी. हा दादा पण दोन फोन वापरतात कैलास दादा. एक लागतो लाईव्ह साठी, एक लागतो कामासाठी. दादा काय करणार? तुम्हाला कसे लागतात दोन फोन, तसेच मला पण लागतात. आपल्याकडे एकाच फोन आहे, एक लाईव्ह साठी आणि एक बोलायसाठी. कैलास दादा, बरोबर का कैलास दादा? म्हणून म्हणून सारखं तोंड हलत असतं लाईव्हला, मोठा आवाज असला तरीही. कैलास दादा, बरोबर आहे का? दादा, माझ्याकडे एकच मोबाईल आहे. श्री स्वामी समर्थ सीमाताई म्हणत आहे. शिवादादा, खूप खूप धन्यवाद शिवादादा. कैलास दादा, खूप खूप धन्यवाद. चालू लाईव्ह वरून मग जाता येत नाही. हो ना, मग तसंच आहे आमचे पण दादा, तसंच आहे ना आमचं पण. मग आमचं पण तसंच आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताईदादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताईदादांना मित्रांनो, अजून सुद्धा पाऊस चालू आहे. ताईदादांनो, अजून पाऊस चालू आहे. सीमाताई, जेवण झाले का? सीमाताई, सीमाताई, जेवण बनवून झाले का? चालू लाईव्ह वरून मग चला सर्व ताई दादा यांनी आज सांगलीला या, बोकड पार्टी आहे. दादासाहेब, आज गुरुपौर्णिमा आहे, नाव सुद्धा काढू नका आणि कोणी देणार पण नाही.
नयनताईचा वाढदिवस आहे. हो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा मस्त बोकड आहे मंगळवारी. हो. आज पोळ्या खायला या. खवा दादा खवा. पुरण पोळी स्वस्त, खाऊन पिऊन मस्त. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. मंगळवारी लाईव्हवर बोकड पहा सर्वांनी. हा बघा, नाहीतर चुकून सीमाताईचं बोकड दावशीला दादा. श्री गुरुदेव दत्त म्हणत शिवा दादा, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. आज पुरणपोळी आहे. हो, आज पुरणपोळीच असते. आज पुरणपोळीच असते दादा. गुरुपौर्णिमेची पुरणपोळीच असते आज.